लग्न करायचं आहे गाड्याचं, कोणा का पोर असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बायोडाटा टाकतो मी लगेच थोडं
दुकानात येऊन तेच म्हणतील लोक.
टाका तुम्ही, फक्त काढा, आम्ही आहे. आता टेंट खोलून दाखवू राहिले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता इंडिकेटर अजून पण फिट करेल नाही लावायची, ट्रॅक्टर इकडंच उभा आहे. आमच्याकडे पाऊस झाला आहे आणि बघू शकता पॉलिश केली त्याच्यामुळे पाणी पा कसं झालं आहे, पाठीमुळे पाणी कसं तरंगलं याच्यावर. आता काय टेन्शन नाही, पॉलिशमुळं काय विषय नाही आता याचा. ठीक आहे, तो येऊ राहिला तो वायरिंगवाला फिट मित्र आहे आपला गावातलाच, तो येऊ राहिला. तो आला का हे इंडिकेटर लावून घ्यायची पुढचे. आणि विषय एक झाला का आपण मागचे इंडिकेटर नेमके पुढचे मागचे सारखेच आणले, मागचे रेड राहत्या. बघा जर ऋषी येत असेल तर मग इंडिकेटर घेऊन बोलू त्याला मागचे दोन, नाही तर मग आपण बदलू. ट्रॅक्टर उभा आहे, त्याची वाट पाहू राहिलो, येतोय तो म्हणतो मग आता कधी येतो येऊ. पाऊस उघडलाय आता थोडंसं, सकाळी झालाय पाऊस, आता ऊन पडलंय म्हणून बरं आहे. पाण्या पाऊस जाही झालं म्हणजे बरं वाटतं, नाही तर अवघडच खेळ तसा. ठीक आहे, आता तिची वाट पाहू, बघू काय होतं काय नाही. आणि अजून आपल्याला आज नाशिकला जायचं आहे, टेंट घ्यायचं आहे. टेंट घेतल्यानंतर अजून किरकोळ किरकोळ ज्या गोष्टी घ्यायच्या त्या गोष्टी घ्यायच्या, त्याच्यामुळे आज थोडं जास्त धावपळ राहणार आहे. व्हिडिओ व्हिडिओ काढून घेऊ म्हटलं आधी, आणि आधी जायच्या आधी आपण हे करून घेऊ, काय म्हणत्या ट्रॅक्टरची इंडिकेटर बिंडिकेटर लावून घेऊ. तसं ऋषी येणार तिकून, तो जर आला तर मग आपण इंडिकेटरचं लावून घेऊ. ठीक आहे, चला आता येतो, बघू आता यायचं काय विषय होतो काय नाही, हा कधी येतो काय. तुम नाव काय चुकलं माहिती का, या एवढा ए नव्हता पाहिजे मध्ये फक्त. ठीक आहे चला बघू, ए काढून ठेवता आला तरी जमत, किंवा ए काढून तरी एस टाकू मोठा, असं तीन ठिकाणी करायला लागेल. बघू आता काय होतं काय नाही, कसं काय चुकलं तेच कळणार आपल्याला बी, आणि त्याची काही चूक नाही बिचारी, जाऊ मरू होत थोडंफार गोष्टी करून घेता येईल, एवढं काय एवढं टेन्शन घ्यायचं काम नाही. ट्रॅक्टर इडची अजून ऋषीची पुरुषाला फोन लावून पाहू कधी येतो. तर फायनली आलाय आता हा, आणि चालू आहे आमची लाईट फिटिंगचं काम, बघू शकता इथलं इकडं झालंय आता फिट. आता हे बोर्ड एक, हे बोर्ड फिट करायचं आहे, हे बोर्ड कुठं फिट करावं तेच समजून राहिलं आपल्याला आता. उगाच थोडी जागी चांगला जागा असेल सेफ तिथे लावून घेऊ, वाढायचे काम होणार नाही असं.
मध्ये सांगा मला.
कमेंट पण सांगा, कमेंट पण सांगा, कमेंट पण सांगा. या इकडे आहे ना मामा, ते इथं लावून घ्या वाटतं इकडं वर कोपऱ्यात. कोणतं ते दे ट्रॅक्टर दोन तिकडे कोणी हात लावत नाही, बघू शकता. इंडिकेटर फिट केलं ते आपण, पण आपले इंडिकेटर दोन चुकीचे आले, त्याच्यामुळे हे परत खाऊन टाकले. आता परत इंडिकेटर बघू शकता, परत पिशवी ठेवले. आता ही घेऊन जायचे वणीला, आता हा घेऊन जाणार आहे आणि परत संध्याकाळी मी घेऊन येतो. बल्ब राहून देतो ते, बल्ब राहू दे, बल्बचा काही विषय नाही. आता ते घेऊन जाणार आहे, घेऊन परत आणून द्यायचे ते बरं. ते बल्ब फिट केले ते काढले का? काढून घेतले सगळे. त्या आईला एक एक कुठं नाही. नाशिक जाईल, जेवण करून निघतो टेंट घ्यायला. आता आज इंडिकेटर घेऊन घेऊन जाईल आणि संध्याकाळी परत घेऊन येणार आहे. संध्याकाळीच फिट करता येईल, तवर पर्याय नाही आता, काहीच नाही करणार तवर थांबूया मग आता काय करायचं नाही, जेवण करू, नाशिकला जाऊ की आपले टेंट आणि ज्या गोष्टी घ्यायच्या एक दोन ते घेऊन टाकू, म्हणजे विषय मिटून जाईल. ठीक आहे, गेलाय तो आता इंडिकेटर बदलायला आणि तो संध्याकाळी येणार आहे. आता आपण जाऊ टेंट घ्यायला. टेंट घ्यायचं आहे, टेंट घ्यायचं आहे, थोडंसं क थोडंसं दोन तीन मटेरियल पण घ्यायचं आहे. अशा वस्तू घ्यायच्या का ते आपल्याला तिकडे जाऊन काम येतील, अशा वस्तू घेऊ. आणि भाऊ कृष्ण येऊ राहिला, कृष्ण जोडी, त्याला म्हटलं चाल कृष्ण येतो जोडी. ठीक आहे, तर निघायचं आपल्या बघू ट्रॅक्टर इकडं सगळे. वातावरण झालं का पावसाचं, निघूया नाशिकला. तर आता आलो आम्ही नाशिकमध्ये, बघू शकता नान्य इकडं येत नव्हता, बळजबरी आणि आकाश तरी खेचून काचून आणला. त्याला कांदे भरायचे होते वाटतं, म्हटलं भरावं नंतर. आता नाशिकमध्ये आलोय, आता आपण आडगाव नाक्यावर आहे, तिकडून आता आपण चाललोय डिकॅथलॉनमध्ये टेंट घ्यायसाठी. नाशिकमध्ये ऊन पडलंय, आमच्याकडे सारखा पाऊस चालू आहे. पाऊस नाही बरं आहे थोडंसं, फास्टमध्ये निघून जाऊ, लवकर टेंट घेऊ. टेंट घ्यायचा आहे, त्याच्यानंतर अजून थोडंसं किरकोळ कारकोळ मटेरियल घ्यायचं आहे. लवकर मटेरियल घेऊ, आधी आधी टेंट घेऊ मग पुढचं बघू. आणि बघू शकता असे फुलं सारखे खणून ठेवले. असं खेळ आहे. अरे तू काय गाडी चालवतो होंडा सिटीवाले का मजा करीतो. ठीक आहे चला घेऊन टाकू. हा ते काय खणून ठेवलंय बघू शकता. आलोय आपण आता टेंटच्या सेक्शनला. इथं टेंट आहे, आता हा टेंट घ्यायचा चाललाय विषय. बघू शकता.
युट्यूब व्हिडिओ पण आहे याचा सेम.
हो काय अडचण नाही, काय टेन्शन नाही, तुम्ही टाका, तुम्ही फक्त काढा, आम्ही आहे. तर आता टेंट खोलून दाखवू राहिले आपल्याला, जॉईंट करून दाखवू राहिले, माहिती नाही आपल्याला, अनुभव नाही. करू आता पाहू कसं काय होतं काय. जमलं पाहिजे ना तिकडं जाऊन, नाही तर काय नाव काका
जमेल जमेल. जसं नेल तसं आणावं लागेल.
इपरा हे तर अवघडच दिसत थोडस.
ते आणायला माणसं राहते ना चट.
हा
सेमी फोल्डिंग.
काठी त्याला लांब करी केली गाडीने. हो आता काही समजत का नाही, डोकं बंद पडलंय. पन्नास मिनिटं टेंट झालाय राहून आपला, एक दोन मिनिटं सुद्धा लागलं नाही. सोपं आहे तसं लावून. टाकू राहिला कागद त्याच्यावरून, दूर लागणार नाही.
इकडून एंट्रन्स असेल ना.
तर फायनली टेंट घातलाय, मागं ठेवलाय. आता बघू काय घ्यायचं काय नाही, पुढे जाऊ काहीतरी घ्याय, काय घ्यायचं रे. याला झबलं घेऊन द्यायचं, झबलं. हा चालेल ठीक आहे चला.
आता हे कट कर, हे कट कर आता असं.
हा <laughs> नाही नाही ते काय होणार नाही आता असं गोष्टी. ठीक आहे चला, झाला तिकीट, निघू आपण आता, निघालोय जाऊ आता.
पाहू पुढं काय घ्यायचं काय नाही आता ठरवू. चलो बाई. तर फायनली आलोय आपण आता कपडे घ्यायला आलो होतो, घेतले कपडे बी. बघू शकता इकडे मागं पडेल टेंट पडेल. आता बघू अजून काय घ्यायचं, आठवून राहिलो तेवढं आठवून घेऊ आणि घेऊन टाकू. जिकडं बायची जागा राहते तोंड पाय चिडा तिकडे तोंड पावर राहिला. लग्न करायचंय गाड्याचं, कोणा का पोर असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बायोडाटा टाकतो मी लगेच थोडं.
दुकानात येऊन तेच म्हणतील लोक.
गाडीचं लग्न करायचंय, पोरी असलं सांगू शकता, काय अडचण नाही. होत करू मुलगा आहे, मोकार कांद्याचा पाय झालाय, काय विषय नाही. करमुर अमृत तुले पाठव, गाडी घोडं सगळं आहे. कर्तृत्वान आहे, कर्तृत्वान काय रे, कर कर्तृत्वान मुलगा आहे छान.
बस.
तर बघा संबंध असेल सांगा, घडून येऊ. कसे कोणाची योग कुठं कुठे ते सांगतेत नाही. होईल भाऊ कोणाच्या मांडव जावा मामळ होऊन जाईल तो चांगलं, कसं माहिती का कोणाच्या मांडव जावा असं. ठीक आहे चला जाऊ आता, काहीतरी नाश्ता पाणी करू मस्त. भाऊला भूक लागली असेल. ठीक, तर फायनली झालंय आमचं काम आणि चाललोय आता आम्ही घरी. बघू शकता ओढून खतरनाक पद्धतीने गाड्यावर राहिला हा बोळखोंडा ते आणि स्तंभाकडचा रोड आहे हा. लवकर जाऊ नाश्ता करायचा, नाण्याला भूक लागली. तर झालंय आमचं काम आणि फायनली नाशिकहून पिंपळगावला आलो. पिंपळगावला नाश्ता केला, नाश्ता करून घरी चाललोय आता. बघू शकता आणि आमच्या एवढं भयानक काळ झालंय, असं वाटतंय आता का एवढा पाऊस पडल का ज्याचं नाव ते भयान. आणि आता इडून घरी जायचंय आणि आमच्या का पाऊस चालू आहे, कृष्ण आपला पाऊस चालू आहे.
हम्म.
आता घरून जायचं होतं आपल्या घरी जाऊ म्हटलं, आणि मागे जे शिटाच्या मागे ब्रॅकेट तयार करायचंय ते तयार करून घेऊ. पण मग आता घरी जायची पंचायत झाली आपली डायरेक्ट, म्हणजे एवढं भयानक पाऊस झालाय चालू आहे. तर बघू शकता पुढं वातावरण तुम्ही. आणि आता जाऊ दे म्हणलं तुम्हाला पाऊस चालू झाला का मग दाखवतो पुढं काय वाईट पडत. तुम्हाला असं वाटलं हे पाऊस नाही असं, हा एवढा पाऊस आहे पुढं, हा पाऊस कॅमेऱ्यात मध्ये दिसून नाही राहिला, पण रिअल लाईफ मध्ये एवढा पाऊस पडून राहिला ना भयानक का माय लेकराला धरीत नसेल डायरेक्ट तिथं, एवढा जंपर पाऊस आहे. ठीक आहे आता जाऊ आपण पुढं पहिल्यांदा. बघू शकता काचू आताच पडायला लागला थोडं थोडं. तर खेडगाव पासून पुढं खतरनाक पाऊस चालू आहे, काही विषयच नाही त्याचा. जाऊ घरी, घरी जाऊन आपलं ते ब्रॅकेट तयार करायचं. आता बघू पुढे जाऊन होतं काय ऍडजस्ट आजच्या आज, कारण की I I think दोन दिवसात निघायचा प्लॅन आहे आपला, दोन ते तीन दिवसात निघून जाऊ आपण. बघू एक तारखेची काय वाट पाहत बसायचं काम नाही वाटू राहिलं मला, कारण की जेवढं जेवढं लेट होऊ ते अजून लेट होत जाऊ, त्यापेक्षा लवकर निघून लवकर येऊ. ठीक आहे चला जाऊया पुढं. बघू शकता पाऊस यायला लागलाय आता पुढं गागाटमध्ये एकदम आता. आणि तुम्हाला जसं बोलवतो त्याचप्रमाणे बघू शकता आमच्या किती पाऊस होईल, एवढा पाऊस होईल का रस्त्यावर पण एवढा डायरेक्ट एवढा अति भयानक पाऊस व्हायला आमच्याकडं. बघा पाऊस आता बघा, पा-, पाणी कसं उडतं बघा, पा पाणी बेडूक गेला रे, जितताय जितताय. तर ठीक आहे आलोय आपण फायनल गावामध्ये आता. बघू आता काय होतं पुढं. पाऊस जर उघडला पुरेल का
मग तेव्हा पाणी आलं भरलं हे.
तर पाऊस उघडला लवकर, लाईट राहिली तर आपण पंपावर जाऊन ते मागचं ब्रॅकेट तयार करून घेणार आहे आज. आणि इंडिकेटर पासून राहून जायला अजून ते आपले ते थोडंसं तो जातो, बघू शकता. गणू आहे काय? तर ठीक आहे, आलोय गावात, जाऊया घरी. याला कृष्णा सोडतो आता घरी त्याच्या मी, आणि घरी जाऊ बघू. उघडला पाऊस तर जाऊ पंपावर. तर मोकार पाऊस झाला आमच्याकडं, बघू शकता दोन्ही साईडनी पाणी निघालं रस्त्याचा, एवढा पाऊस झाला इकडं. तिकडं झाला की नाही काय माहित नाही आपल्याला. आणि अवतार पण हा कसा आहे, जसं Nashikहून आलोय तसंच आपण परत चाललोय आता वेल्डिंग करायला. इकडं माग ब्रॅकेट टाकायचं आपल्याला ते एक, त्या ब्रॅकेटसाठी जीव चाललाय. कारण की त्या ब्रॅकेटमुळे फायदा एक होईल का, डायरेक्ट आपल्याला तिथं मटेरियल पण होईल आणि बसायला होईल, त्याच्यामुळे आपण त्यासाठी चाललोय आपण खास. ठीक आहे, आधी आता पंपावर जाऊ, आधी पहिल्यांदा ब्रॅकेट बसून घेऊ, पाऊ लाईट असेल तर होऊन जाईल काम, म्हणजे आपलं एक एक काम मोकळं होईल. बघू पावसाचं वातावरण परत झालं तर काय होतं. हो साहिल काय, चला पंप वाजतो, लाईटीचा काय पत्ता नाही इथे, त्याच्यामुळे काय करता नाही आलं. निघा घरी आता, आपल्या आपल्या घरी जा, घरी वा, जा घरी वा, काय उपयोग नाही जिंदगी तुमचा, तुम्ही लाईटीने पाहताल तुम्हाला. चला घरी वा मोकळे. तर बघू शकता आलोय आपण आता घरी, ट्रॅक्टर लावून दिला इकडं. आणि विषय असा झाला, पंप येऊन लाईट नसल्यामुळे आपल्याला काहीच करता नाही आलं. फक्त माणसाचे शिटा मागचे आपलं ब्रॅकेट बस बनवायचंय, मग थोडं मटेरियल बिटेरियल ठेवायला. माणसं तर आहेच आपलं रेडी, पण मग ती शिटा मागं थोडंसं आहे ते स्पेस तो वापरून घेऊ म्हटलं. ते करायचं होतं, लाईट नसल्यामुळे काहीच करता नाही आलं, त्याच्यामुळे राहून गेलं. आणि इंडिकेटरचं पण राहून गेलं, इंडिकेटर गेलं, दुकान बंद होतं. उद्या सकाळी सगळं होऊन जाईल आपलं फायनल. म्हणजे उद्या वास म्हणा का, उद्या उद्या दिवसभर आपण जवळपास उद्या सगळं काम फायनल करून टाकणार आहे एकखटी, म्हणजे एकदम जायला आपण रेडी राहणार आहे. मग समजा झालं उद्या फायनल तर परवा दिवस जाऊन देऊ, एक दिवसानंतर निघायचं प्लॅन ठेवू आपण. शक्यतो एक तारीख फिक्सच आहे, पण त्याच्या अगोदर निघायचं आलं तर निघू शकतो. बघू आता कसं राहील काही नाही. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.